गेटवेवरून मांडव्याकडे निघालेल्या बोटीत दहशतवादी घुसले होते. मांडवा पोलिसांसह इतर सुरक्षा दलाच्या मदतीने दहशतवाद्यांना ताब्यात घेण्यात आले. ही घटना मंगळवारी सकाळी घडली आहे. मात्र ही प्रत्यक्ष घटना नसून मांडवा सागरी पोलिसांमार्फत मॉकड्रिल घेण्यात आल्याचं लक्षात आल्यावरती नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडलाय. मिळालेल्या माहितीनुसार मांडवा बंदराजवळ फोकस कोस्टल सिक्युरिटी अभियान बंदोबस्तासाठी मंगळवारी 13 मे रोजी सकाळी मुंबई गेटवे येथून सुमारे 180 प्रवाशांना घेऊन निघालेल्या मालदार प्रवासी बोटीत दोन दहशतवादी घुसल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून गस्तीवर असलेल्या खांदेरी बोटीचे अधिकारी यांना मालदार प्रवासी बोटीचा पाठलाग करून बोट मांडवा जेटी येथे सुरक्षित घेऊन येण्याबाबत सूचना केली. तात्काळ संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी ती बोट मांडवा बंदराजवळ आणली. त्यानंतर मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिपक भोईर आणि शस्त्रधारी अंमलदारांनी बोटीत घुसून दोनही दहशतवाद्यांना ताब्यात घेतलंय. त्यानंतर त्यांना पोलीस ठाण्यात नेण्यात आले. सकाळी 11:15 ते 12:30 या दरम्यान सव्वा तासाच्या कालावधीत हा थरार सुरू होता. सुरुवातीला नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र ही मॉकड्रिल असल्याचं समजल्यावर अनेकांनी सुटकेचा श्वास घेतलाय. यामध्ये मांडवा सागरी पोलीस ठाणे व कोस्टल अभियान बंदोबस्ताकरिता असणारे 5 अधिकारी, 8 अंमलदार व महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड विभाग अधिकारी, अंमलदार तसंच पोर्ट LLP व्यवस्थापन कर्मचारी आणि खासगी रुग्णालय विभाग सहभागी झाले होते.